सभासद हे प्रॉपर्टी कार्डासाठी भांडतायत आणि प्रॉपर्टी कार्ड मिळू नये म्हणून कोणतरी अदृश्य शक्ती काम करते, ही खरोखरच एक आश्चर्यजनक गोष्ट होती.
गांधीनगर हाऊसिंग सोसायटीच्या अमृत महोत्सवी वर्षात सभासदांना मंत्री मुश्रीफ यांच्याकडून सुवर्ण भेट आज गडहिंग्लज येथील गांधीनगर हॉल येथे पार पडला. अनेक वर्षांपासून हा विषय प्रलंबित होता. शहराचा महत्त्वाचा प्रश्न एवढे वर्ष रखडल्याने परिसरातील नागरिकांनी तात्काळ मंत्री मुश्रीफ यांची भेट घेतली आणि मंत्री मुश्रीफ यांनी हा रखडलेला प्रश्न अखेरीस मार्गी लावला. आणि आज सभासद मालमत्ता पत्रिकेचे वाटप करण्यात आले. मंत्री मुश्रीफ यांचे याबाबत आज परिसरातील नागरिकांकडून भव्य सत्कार करून आभार मानण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
ही मंडळी, विशेषतः अभिषेक पाटील, वंटमुरीकर, सिद्धार्थ बने आणि ही मंडळी ही पहिल्यांदा माझ्याकडे आली आणि त्यांनी मला सांगितलं की संस्था स्थापन होऊन 75 वर्ष होत आहेत, परंतु अजून आमच्या हक्काची प्रॉपर्टी कार्ड आम्हाला मिळालेली नाही. प्रॉपर्टी कार्ड हा हाऊसिंग सोसायटीच्या प्रत्येक सभासदाचा आत्मा आहे, कारण जोपर्यंत तुम्हाला हे प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही तोपर्यंत तुमची मालकी कुठं आहे, कुठला प्लॉट आहे, तुम्ही त्याचे मालक कसे आहात, तुम्हाला कर्ज काढायचं असेल, तारण ठेवायचं असेल, काही करायचं असेल किंवा आपल्यानंतर आपल्या वारसांची नावं लावायची असतील तर प्रॉपर्टी कार्ड हा एक फार मोठा महत्त्वाचा दस्तावेज आहे. आणि मग मी काय अतिशय बाकीच्या राजकारणात जाणार नाही, परंतु अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका झाल्या, ज्या ज्या वेळेला मी गडहिंग्लजला यायचा त्या त्यावेळी ही मंडळी मला भेटायची आणि त्यांचा यासाठी असलेला प्रयत्न, आपलं हक्काचं प्रॉपर्टी कार्ड मिळावं म्हणून त्यांना करावा लागणारा संघर्ष हा एक माझ्यासारख्या सहकारामध्ये काम करणाऱ्या आणि 30-35 वर्ष आमदार असलेल्या आणि 21 असलेल्या मंत्र्याला अनाकलनीय होता. म्हणजे सभासद हे प्रॉपर्टी कार्डासाठी भांडतायत आणि प्रॉपर्टी कार्ड मिळू नये म्हणून कोणतरी अदृश्य शक्ती काम करते, ही खरोखरच एक आश्चर्यजनक गोष्ट होती. अनेक वेळा अनेक सभासदांना मला सांगावं लागलं.
आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की याचे सभासद कोण ह्याचीच यादी नाही. म्हणजे आता सभासदच कोण जर माहिती नसेल तर याची नावं लागणार कशी? मग त्यापासून हा संघर्ष सुरू झाला. त्याला मग असलेली बॉडी बरखास्त करणं, प्रशासक आणणं, ह्यासुद्धा नाईलाजानं काही गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या. अधिकाऱ्यांना शिव्या घालण्याचं काम मी आज त्यांची दिलगिरी व्यक्त करणार आहे. त्याला सातत्याने शिव्या देणं, त्यांना सातत्याने बोलणं, कारण गोष्ट ती इतकी मनाला क्लेशदायक होती की काही मंडळी आपलं प्रॉपर्टी कार्ड मिळवण्याचा प्रयत्न करतायत आणि काही मंडळी त्यांना विरोध करतायत. हे काय चित्र बरोबर नव्हतं. विशेषतः अजित अंटरीमकर असेल, अभिषेक पाटील असतील, आणि परवा तरी मला वाटतं एका जनरल सभेमध्ये मारहाणीपर्यंत घटना घडावी ही मला वाटतं सहकारात एक दुर्दैवी घटना आहे की एका सिटी सर्वेच्या उतारा मिळण्यासाठी कोणतरी व्यक्ती बोलतोय आणि आपण त्यांना फिजिकली मारहाण करतो, ही काही गोष्ट बरोबर नाही. परंतु आता झालं ते गंगेला मिळालं. काल तुपकर माझ्याकडे आले, उद्या सुधाकर पाटलांची 3 वर्ष होत आहेत म्हणून बदली होणार आहे. मी म्हटलं की 4-5 महिने तुम्ही घालूच नका कोण, फक्त कागल तालुक्याच्या त्या टोपकरला तुम्ही फक्त चार्ज द्या. त्या 3 महिन्यात तुपकरना सांगितलं तुम्ही चार्ज घ्या, त्यांना सिटी सर्व्हिसचे उतारे द्या आणि तुमची मग तिथं बदली म्हणजे इथला जो चार्ज आहे तो काढून घेतो. यांच्या पत्नी, मी म्हटलं <laughs> आठवड्यातून 2 दिवस गडहिंग्लजला जावा. मला तुपकर म्हणाले की साहेब तुमचं श्रेय जाईल, तुम्ही ताबडतोब कार्यक्रम घेऊन सांगा, मी पहिला अपलोड आज करतो. मी म्हटलं करून टाका उद्या, त्यांना त्यांना मिळू दे. मी तुपकरांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण ही सगळी ऑनलाईन प्रणाली आहे. आता राहिला काय प्रश्न, डॉक्टर कर्डिलेंनी सांगितलं तुमचा वारसाचा. आता तुमच्या वारसाची नावं आता तुम्ही लावून घ्यायची आहेत, कारण त्याला पुरावे द्यावे लागतील. तुमच्या वाडवडिलांनी जे नाव घेतलं त्यावेळचं आहे आणि जी यादी आज त्यांच्याकडे उपलब्ध झाली AR ऑफिसमधून, त्यांची नावं त्यांनी लावलेली आहेत आज, ती काढा. त्यामध्ये आपली कुणाची मुलांची बिलांची लावायची आहेत ते त्यांना पुरावे द्या, त्याप्रमाणे ते देतील. आता यांची काय गरज नाही, आता ते ऑफिसचं काम राहिलं. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना तुमच्या हक्काची प्रॉपर्टी कार्ड दिल्याबद्दल मनपूर्वक ज्या मंडळींनी प्रयत्न केले त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण त्यांना मोठा संघर्ष करावा लागला, प्रयत्न करावे लागले, चिकाटी करावी लागली. मला वाटते अशी आंतरराष्ट्रीय चिकाटी मी काही बघितलीच नव्हती की मी ज्या दिवशी ज्या येऊन भेटायचं माझं ब्लड प्रेशर वाढवायचं जायचं एवढं काम <laughs> नित्य नियमाने त्यांनी केलं, परंतु तुमच्यासाठी केलं आणि म्हणून मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी या कामामध्ये माझ्या या प्रतिष्ठेसाठी त्यांनी मला सहकार्य केलं, त्यांचंही मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि बंधू भगिनींनो, आताच किरणराव कदमांनी आपल्या ओपन स्पेसमध्ये आपल्या गणपती मंदिरांनी काहीतरीसाठी मला हारून सय्यदने आणि एक दुसरी चिठ्ठी दिली काहीतरी, त्यासाठी जे जे मला निधी देता येईल ते मी निश्चितपणाने देईन. अजून डॉक्टर बेळगुंदे गेले काय ना, असं असं पाहिजे ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचा, ते बोलायचं होतं पण ते आहेत का मी बघितलं. हा नाही, आता काय तुम्हीच करायचे ना ते. हे बघा, माझा कुर्ती, गुंडू पाटील, राजू खनगावे आणि नरेंद्र भद्रापुरे यांच्याकडे आम्ही देत असतो आणि आभार मागले त्यांना सहकार्य करत असतात. ह्या निधीतून त्यांनी नाही केलं तर त्यांची चूक आहे, झालं तर माझं श्रेय आहे. ते धरा आता तुमच्या परवानगी मिळाली की तुम्हीच वाटता आणि आता मला काय विचार आणि झाले, आता घोषणा झाली का ते करायला तयार आहे तर झालं. आता परवा जिल्हा नियोजन मंडळाचा निधी आलेला आहे, त्याचं वाटप करण्यासाठी मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत, ते चांगलं वाटप करतील आणि गांधीनगरमध्ये आपला निश्चितपणाने चांगलं काम करतील. आता हे काम मी कुठल्याही उपकाराच्या भावनेनं केलेलं नाही. मला ज्यांनी मतं दिली त्यांचाही मी आमदार आहे आणि ज्यांनी मला मतं दिली नाही त्यांचाही मी आमदार आहे. त्यासाठी तुम्ही मला मतं द्यावी, माझ्या उमेदवाराला निवडून द्यावा ही माझी मागणी नाही. मी ज्या विभागाचा आमदार आहे त्या विभागाचे 70 वर्षे 75 वर्ष स्वतःचे पैसे खर्च करून प्लॉट घेतात आणि त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, हा माझा अपमान होता. यासाठी हा केला माझा एक छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळं ते तुम्हाला वाटलं त्यावेळेला उमेदवार चांगला तर द्या किंवा देऊ नका, कारण तुम्ही मोठे लोक आहात. कारण 70-75 वर्षात तुम्हाला कशाचीच गरज लागली नाही, म्हणजे घर बांधायला गरज लागली नाही, कर्ज काढायला परवानगी लागली नाही, तुम्हाला मुलं बाळी वारसं लावा असं वाटलं नाही, काहीच वाटलं नाही. त्यामुळे एवढं तुम्ही स्वबळावर आहे. आमच्यासारख्या गरीब माणसाला आम्ही मागून काय उपयोग आहे? तर निश्चितपणानं या कामामध्ये मी सहकार्य करेन. तिघांचे काहीतरी कागदपत्र नाहीत म्हणून मला काल तुपकरनी सांगितलं, मला वाटते ते तिघांना बोलतील, त्यांची कागदपत्र करा आणि बाकी सगळे. आणि मग मात्र जो प्रोसेस आहे तो मात्र तुमचा तुम्ही करायचा आहे. आता आमचा सहभाग संपला, कारण तुम्ही वारस दिली नाहीत, तुमच्या मुलाबाळांचं जर तुम्ही कागदपत्र दिले नाही तर ते काय नाव लागणार नाही, ते अधिकारी बरोबर बघूनच करणार. परंतु मूळ तुमचा जो सिटी सर्वे उतारा आहे तुमच्या बापजात्याने घेतलेला, तो हा तुम्हाला ते देत आहेत आणि त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मोबाईल ग्राहकांसाठी आता हाऊस ऑफ मोबाईल घेऊन आले आहेत खास दसरा व दिवाळी निमित्ताने भव्य ऑफर. चक्क 1000 रुपये ते 10,000 रुपयापर्यंत भव्य डिस्काउंट, तसेच एक्सचेंज ऑफर आणि कोणत्याही मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. मग विचार कसला करताय? हा दसरा आणि दिवाळी मोबाईल खरेदीसाठी फक्त आणि फक्त हाऊस ऑफ मोबाईलच. आमचा पत्ता राणी लक्ष्मीबाई रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 9270156656. ऑफरबाबत सविस्तर माहिती दिली आहे ते प्रोप्रायटर किरण शिंत्रे यांनी.